एका दिव्य कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपण सर्वजण, कल्पना आहे की खूप मर्यादित वेळेमध्ये हा कार्यक्रम आपल्याला संपवायचा आहे. एका दिव्य सत्पुरुषाचा सत्कार इथं संपन्न होतो आहे आणि काही कार्यक्रम बघायचे असतात, काही अंतःकरणामध्ये साठवायचे असतात आणि काही कार्यक्रम ऐकायचे असतात. हा कार्यक्रम बघण्याचा आहे आणि अंतःकरणामध्ये साठवण्याचा आहे. मी सकाळी आल्यापासून 1-1.5 तास तात्यांच्या सोबत काकाजींच्या विषयी, त्यांच्या आयुष्याविषयी जाणून घेत होतो. एक निर्दोष, संयमी आणि पवित्र आयुष्य कसं असतं याचं उदाहरण म्हणजे काकाजी आहेत असं ऐकल्यापासून जाणवतं आहे. ज्या कार्यक्रमामध्ये ज्यांच्या आयुष्यामध्ये उत्कृष्ट कर्मयोग आहे, उत्कृष्ट ज्ञानयोग आहे, उत्कृष्ट भक्तियोग आहे, अशा तिन्ही योगाचा संयोग ज्या महापुरुषांच्या आयुष्यामध्ये आहे असे काकाजी आपल्यासोबत आहेत. हा कार्यक्रम म्हणजे काकाजींचं वर्णन करण्यासाठी किंवा या कार्यक्रमाविषयी बोलण्यासाठी मला ज्या दिवशी फोन आला त्या दिवशीच मी म्हटलं होतं की खूप आभाळा एवढ्या उंचीच्या माणसाचा सत्कार करण्याला मला नका बोलवू. महाराष्ट्रामध्ये अशी अनेक माणसं आहेत आत्ता की जी ज्ञानी आहेत, जी संत साहित्यामध्ये खूप मोठं काम करत आहेत, त्यांच्या अमृत हस्ते काकाजींचा सत्कार व्हावा अशी मी नम्र विनंती त्यावेळेला संयोजकांना केली होती. पण कदाचित असं असावं की आज कृष्णाष्टमीचा आज दिवस आहे, दहीहंडी असते आणि दहीहंडीचे खालचे थर असतात ते समर्थ माणसांचे असतात आणि वरची हंडी फोडायला एक बारकाट पोरगं लागतं, ज्याला आयुष्याचा हेतू समजलेला नसतो, पण त्याला एवढंच कळत असतं की वरची हंडी आहे ती आपल्याला फोडायची आहे. असा एक बारकाट गडी काकाजींच्या जीवनाच्या ज्ञानाची हंडी फोडण्यासाठी की जे खापराच्या आज कधी गेलाच नाही अशाला मला बोलवलं. आणि हा खूप मोठा कार्यक्रम, माझ्या आत्तापर्यंतच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा सन्मानजनक कार्यक्रम कोणता असेल तर हा आजचा कार्यक्रम आहे.
धन्य काळ संत भेटी असं म्हटलं. आयुष्यामध्ये संतांच्या भेटीचा काळ हा सगळ्यात धन्यतेचा असतो. काकांचं 54 वर्षाच्या पूर्वीचं आयुष्य म्हणजे श्रेष्ठ कर्मयोग होता. मला तात्या सांगत होते की दवाखान्यामध्ये काकांनी पाठीमागं पाटी लावली होती, तू कोण आहेस तुला माहिती आहे का? म्हणजे तो तपासायला जरी आला तरी त्याला प्रबोधन त्या चार शब्दातून व्हायचं, तू कोण आहेस तुला माहिती आहे का? आमच्यासारखे जड जीव अखंड आयुष्यभर मी कोण आहे याचा शोध घेत राहिले तरी तो सापडत नाही, पण कदाचित त्या बोधवाक्यानं त्याच्या आयुष्याचा त्याला बोध होऊ शकतो. अनुग्रह नावाच्या पुस्तकामध्ये एक काकाजींनी दृष्टांत दिला आहे. त्या दृष्टांतामध्ये एक आई आपल्या मुलाला घेऊन येते आहे. मुलगा डॉक्टरना ऑब्झर्व करतो आहे की डॉक्टर नेमकं काय करतायत. डॉक्टर येत आहेत, पेशंटच्या छातीवर स्टेथोस्कोप ठेवतायत, श्वास घे सोड, श्वास घे सोड, पोट चापसतायत. मुलगा खूप मनापासून ते सगळं बघतो आहे. डॉक्टर आत राऊंडला गेल्यानंतर हा मुलगा आपल्या आईला म्हणतोय, तू पेशंटच्या त्या ह्याच्यावर झोप, तो जो टेबलवर आहे त्या टेबलवर झोप, कारण त्याला आता डॉक्टर व्हायचं असतं. आता तो स्टेथोस्कोप घेतो आणि आईला सांगतो छातीवर स्टेथोस्कोप ठेवून श्वास घे सोड, श्वास घे सोड. काकाजींचा दृष्टांत संपलाय त्या अनुग्रह नावाच्या पुस्तकामध्ये. ते खाली असं म्हणतात, डॉक्टर मगाशी पेशंटलाच तपासत असताना जो स्टेथोस्कोप लावत होते त्या स्टेथोस्कोपच्या पाठीमागचं ज्ञान त्या डॉक्टरना होतं, ते रोगाचं निदान करू शकत होते. पण त्या बाळाची जी कृती आहे दिसायला वरून बरोबर सारखी आहे डॉक्टरांच्या सारखी, पण त्याला त्या स्टेथोस्कोप लावल्यानंतर त्याला ज्ञान होत नाही. म्हणजे त्या पोराची जी अवस्था आहे ती माझी अवस्था आहे. म्हणजे त्यांनी केलेलं आहे, काका जे आयुष्यभर करताहेत, त्यांचा स्टेथोस्कोप बरोबर चालू आहे, त्यांना ज्ञान आतून होत आहे, पण मी फक्त पोपट आहे, बोलबच्चन आहे, मी आतपर्यंत पोहोचलेलो नाही आहे. त्यांनी सांगितलं की कर्मयोग श्रेष्ठ कसा असतो. CPR हॉस्पिटलला काकाजी प्रॅक्टिस करत असताना मुरगुड नगरीतली एक वरपे नावाची माऊली तिथं तपासायला गेली आणि तिथं गेल्यानंतर काकाजींनी तपासल्यानंतर डॉक्टरांच्या नुसत्या दर्शनानं रोग बरे होतात असे या जगामध्ये खूप कमी डॉक्टर आहेत. नुसत्या स्पर्शानं रोग बरे होतात डॉक्टरांच्या असं खूप कमी लोक आहेत. आपल्या पेशंटशी नेमका संवाद कसा साधावा हे कळणारे खूप कमी आहेत. मी काल आदमापूरच्या प्रवचनामध्ये असं म्हटलं की माणसाला बोलायला शिकायला 2 वर्ष लागतात, पण काय बोलावं, कुठं बोलावं, कसं बोलावं आणि किती बोलावं हे समजायला आयुष्य जावं लागतं. या वरपेताईंनी काकांच्याकडून ट्रीटमेंट घेतली, तपासून घेतलं आणि त्या बऱ्या झाल्या. आणि इथं आल्यानंतर मुरगुडच्या अंबाबाईला त्यांनी प्रार्थना केली की ह्यो डागदर आमच्या गावाला आला पाहिजे. श्रद्धा कोणती असते? मग कोल्हापूरच्या अंबाबाईला इथल्या अंबाबाईनं केलेलं साकडं ह्या अंबाबाईनं त्या अंबाबाईच्या कानात सांगितलं आणि त्या अंबाबाईनं काकाजींच्या कानात सांगितलं आणि हो डागदर मुरगुडला मिळाला. हा प्रवास कर्मयोगाचा. जो जो पेशंट आला, मला तात्या सांगत होते की कधीच कुठल्याच पेशंटला पैसे नाही मागितले. उलट आलेल्या पेशंटला काकाजी विचारायचे की जायला तुला पैसे आहेत का? तुम्ही कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये गेला आणि तुमचा पेशंट तुम्हाला ॲडमिट करायचा असला तर अगोदर ॲडव्हान्स द्यावा लागतो. जगातला एकमेव डॉक्टर असेल की आलेल्या पेशंटला जायचे पैसे विचारणारा, कधीच पैसे मोजले नाही. तात्या सांगत होते की कर्मयोग सिद्ध करत असताना एखादा कोणी मागायला आला पैसे, भिकारी समोर आला तर खिशात हात असा काकाजींचा जायचा आणि जेवढे असतील तेवढे दिले जायचे. आपल्यासारखी भुरटी नाणी बाहेर काढणार, त्याच्यातलं बारक्यातलं बारकं जेवढं नाणं असणार तेवढंच देणार. आमचा परमार्थ का फुलत नाही हे जरा या चरित्राकडे बघितलं की लक्षात येतं. आजपासून खिशात वरचा पैसा ठेवायचा आणि जो कोणी येईल आज कार्यक्रमाला उपस्थित आहेत त्यांना जेवढं असतील तेवढं त्याला द्यायचं. आता हे सांगितल्यानंतर वर उद्या खिसाच आम्ही शिवणार नाही असं नका करू, त्यासाठी नाही आयुष्य. परमार्थ असं म्हटलं जातं की अंतिम सत्याला प्राप्त होण्यासाठी सगळ्यात मोठी पुण्याई कोणती लागते तर ती दातृत्वाची लागते. Give, give and give, that is the secret of abundance असं म्हटलं. संत सत्पुरुष असं म्हणतात की द्या, जेवढा हात तुमचा वर असेल, तुम्हाला जे सामर्थ्य निसर्गानं दिलंय ते सामर्थ्य तुम्ही देत राहा, वाटत राहा. जेवढं वाटाल तेवढं हजार पटीनं तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल असं म्हटलं.
काकाजींच्या आयुष्यामध्ये अनेक गोष्टी सेवा करत असताना भाग्य कसं असतं, परमपूज्य गुरुवर्य बाळूमामांची सेवा करण्याचं, संतांची सेवा करण्याचं भाग्य लागलं. मामा काकाजींच्याकडे आल्यानंतर दात काढायचा होता, दात काढला आणि दात काढल्यानंतर मामाने भरभरून आशीर्वाद दिला. आशीर्वाद कोणता दिला? जितपातूर माझी मेंढरं जातील तिथपातूर तुझी प्रसिद्धी जाईल. तिथपातूरच नाही, साता समुद्राच्या पार. आशीर्वाद कुणाचा फलित होतं की ज्याचं अंतःकरण शुद्ध आणि पवित्र आहे त्याचा आशीर्वाद लागतो. आमचे आशीर्वाद का नाही सिद्ध होत? कारण आमचा जगण्याचा, बोलण्याचा प्रत्येक शब्द आणि जगण्यातलं प्रत्येक कृती ही स्वार्थाच्या गाभाऱ्यातून आलेली असते आणि म्हणून आमचा आशीर्वाद नाही सिद्ध होत. डोक्यानं मोठा तो पंत, अंतःकरणानं मोठा तो संत, आणि या दोन्हीमध्ये नाही त्याला जंत असं म्हटलं जातं. काकाजीने जे गीतामृत नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, अमृत मुक्ताताईंची प्रवचनं मी फॉलो करतो आहे, त्याच्यामध्ये हा प्रवास जीवाचा कसा असला पाहिजे त्याच्या सुरुवातीमध्ये त्यांनी वर्णन केलेलं आहे की मानवी जीवनाची धन्यता होण्यासाठी कोणकोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे. याची ज्या क्षणाला काकाजींना जाणीव झाली त्या क्षणाला सोडला आणि शेवटचा पेशंट त्यांनी सोडला, ते तपासला 89 साली 1 एप्रिल 89ला तात्यांच्या पोराचं बाळंतपण केलं. बाळंत शब्दाचा अर्थ आहे बाळ तरी नाही तर अंत तरी. बाळंत शब्दाची व्याख्याच आहे. बाळंतपण पूर्ण केल्यानंतर काकाजींनी तात्यांना असं म्हटलं की तुझं पोरगं जन्माला येताना तू सुद्धा मला लाता मारतयस आणि तुझं पोरगं सुद्धा जन्माला येताना मला लाता मारतंय. म्हणजे एखाद्या पेशंटशी विनोद, खूप निर्भय विनोद कोण करू शकतं की ज्याचं अंतःकरण शुद्ध, स्वच्छ आणि पवित्र. आपले विनोद लय विचित्र असतात, आपलं हसणं बी लय विचित्र असतं, आपलं हसणं दुसऱ्याचं जिरवल्यावर असतं. पण संतांचं हसणं आजही काकाजींच्या चेहऱ्याकडे बघा. मी इथं आल्यानंतर काकाजींच्याकडं ज्यावेळेला येतो दर्शनाला, मी दुसरं काहीच बघत नाही. काकाजींचा चेहरा वयाच्या 91व्या वर्षी अखंड प्रसन्न आणि प्रफुल्लित, म्हणजे एखाद्या वटलेल्या झाडावर कमलाचं उमललेलं फूल जसं असावं तसा काकाजींचा चेहरा. हे कुणाच्या आयुष्यामध्ये घडतं? माऊली असं म्हणतात की ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे जिथे शांतीचा अंकुर फुटे.
म्हणजे अखंड साधनेनं अंतिम सत्याच्या प्राप्तीसाठी केलेल्या तपश्चर्येचं आणि कष्टाचं फळ प्राप्त झाल्यानंतर त्या महापुरुषाच्या हृदयामध्ये जे साठतं त्याला शांती असं म्हटलं. विश्वाचा अर्थ ज्या 3.5 हाताच्या देहामध्ये उतरतं आणि ज्याच्या देहामध्ये उतरतं हे समजण्याची खूण कोणती की अखंड प्रसन्नतावरी जयाते. चेहऱ्यावर अखंड प्रसन्नता. आमचा चेहरा कायम काळवंडलेला, सगळं असताना सुद्धा कसनुसं होतं आम्हाला, का सगळं आहे आमच्या घरामध्ये. काकाजींच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि सामाजिक आयुष्यामध्ये अनेक धक्के, अनेक गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये आल्या. खरं तर तुमच्या माझ्यासारखा कधीच खचून गेला असता. परमार्थ माणसाला काय करून जातो तर आतून मोकळा करतो. या सगळ्या दुःख, व्यथा आणि वेदना, कारण परमार्थाची व्याख्याच अशी आहे की सर्व दुःखांची निवृत्ती आणि आत्यंतिक सुखाची प्राप्ती ती हृदयामध्ये झालेली आहे. पिकलेल्या, परिपूर्ण झालेल्या माणसाविषयीची व्याख्या जगद्गुरु तुकोबरायाने अशी केली, पिकलिया सेंद कडूपण गेले. सेंदाड पिकलं की त्याच्यामध्ये चार बदल होतात. सेंदाड हिरवा असलं की कडू लागतं. माझं सेंदाड हिरवं आहे म्हणून ते कडू आहे. पण जो महापुरुष अंतिम सत्याला पोहोचलाय त्याच्यामध्ये चार बदल होतात. परिवर्तन, पिकलेल्या सेंदाड पिकलं की ते मऊ होतं, ते गोड होतं, त्याचा रंग बदलतो आणि त्याचा सुगंध येतो. असा महापुरुष याची डोही याची डोळा बघण्याचं भाग्य आपल्याला सर्वांना या ठिकाणी लाभतं. खूप कठीण गोष्ट आहे. एखादं जीवन फुललेलं असतं, उमललेलं असतं, सर्वार्थानं फुललेलं असतं आणि सर्वार्थानं उमललेलं असतं. देह फक्त माणसाचा असतो, पण आतून सगळं विकसित झालेलं. ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंभ, येर माणूस पण ते भाम. ही सगळी वर्णनं ज्यांच्या आयुष्याला आणि ज्यांच्या व्यक्तिमत्वाला लागू पडतील अशा महापुरुषांच्या सत्काराचे आम्ही सर्वजण साक्षीदार आहोत. पावसाच्या आशीर्वादानं हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. Shower blessings are powerful blessings असं म्हटलं जातं. एखाद्या माणसाला सगळ्यात मोठा आशीर्वाद कोणता असतो तर पावसाचा असतो, बरसणारा असतो. तो या कार्यक्रमाला प्राप्त झाला आहे. सगळा विस्तार केल्यानंतर पुन्हा आपल्याच अवस्थेला जाऊन सहज राहता येणं त्या स्थितीला काकाजी आहेत. म्हणजे एखाद्या कोळ्यानं आपलं घर बनवावं, कोळ्यानं जाळं विस्कटावं आणि ते जाळं पुन्हाच आपण खाऊन आपल्यामध्ये रम्मान व्हावं, अशा अवस्थेला काकाजी पोहोचलेत.
या नगरीचं, इथल्या कणाकणाचं भाग्य आहे की, आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे की ते हे सगळ्याला आपल्याला गेली अनेक वर्ष काकाजींना आपण ऐकतो आहे, हे आपल्या कानाचं भाग्य आहे. गेले अनेक वर्ष काकाजींना आपण या डोळ्यांनी पाहतो आहे, आपल्या डोळ्यांचं भाग्य आहे. काकाजींच्या पायाला आम्ही स्पर्श करतो आहे, हे आमच्या हातांचं भाग्य आहे. आणि हे भाग्य घेऊन जन्माला, कारण काहीतरी असल्याशिवाय घडत नाही. ज्ञानेश्वरीचं आता काही जण सांगतात, त्यावेळेला विनम्रतेनं काही प्रवचनकार असं सांगतात की आम्ही आज ज्ञानेश्वरी सांगू शकतो कारण पेसाच्या खांबाला ठेकून माऊलीनी ज्या वेळेला ज्ञानेश्वरी सांगितली त्यावेळेला कदाचित आम्ही तिथं मुंगी असण्याची शक्यता आहे आणि ते ऐकलेलं असणार आहे, म्हणून आम्ही आज सांगू शकतो. हा अनमोल ठेवा आहे आमच्या सर्वांचा, दिव्य पुरुष आमच्यासोबत असणं. जे उद्योगपती, आणखीन 3 पुरस्कार इथं संपन्न झाले. उद्योगपती आहेत, एक आई आहे, जिजामाता पुरस्कार दिलाय, उद्योगाचा पुरस्कार दिलाय. गुजरांनी 60 वर्षामध्ये व्यवसाय केलेला आहे. यश कुणाला मिळतं आयुष्यामध्ये? या कार्यक्रमामध्ये ज्या वेळेला हा संपन्न होतो त्यांनी व्यवसायाचा धंदा नाही केला. 2 भारत आपल्याला 15 ऑगस्ट रोजी बघायचे, एक नैतिक भारत आणि एक भौतिक भारत. नैतिक भारताचं काम काकाजींच्या सारखी माणसं करतात आणि भौतिक भारत निर्माण करण्याचं काम त्या आई आणि गुजर साहेब करत असतात. ह्या आजच्या कार्यक्रमाचं मोल आहे. नीतिमंत भारत कसा असावा तो काकाजी सांगतायत त्यांच्या अखंड आयुष्यभर संतांच्या साहित्यातून, पुस्तकातून. आणि उद्योगशील भारत कसा असावा, अनेकांना रोजगार देता आहे. मी म्हटलं की व्यवसाय करणारे, ज्यांनी व्यवसायाचा धंदा केला ते आयुष्यामध्ये कधी यशस्वी होत नाहीत. तत्कालीन दिसतील, ते श्रीमंत झालेले दिसतील, पण ते कधी यशस्वी असत नाहीत. एक उद्योगपती ज्यांच्या अंगावरची साडी 1000 रुपयाची असते, अमेरिकेहून प्रवास करतात त्यावेळेला बिझनेस क्लासमधून करतात आणि त्यांच्याच त्या डब्यामध्ये बसलेले इतर स्त्रिया आहेत, त्यांच्या अंगावर लाखोंच्या साड्या आहेत आणि त्या यांच्याकडे बघून म्हणतायत की केटल केडर इथं कसं काय बसलं. आणि त्याच दुसऱ्या दिवशी बेंगलोरच्या या उद्योगपतींच्या केबिनमध्ये जातात, त्यावेळी लक्षात येतं की याच काल होत्या आणि यांना आपण काल केटल केडर म्हणून चिडवलेलं होतं. ज्यांनी 1,500 हॉस्पिटल्स ओरिसामध्ये गरिबांच्यासाठी मोकळी मोफत ठेवली, 1.5 लाख पोरांचं शिक्षण केलं आपल्या येणाऱ्या पैशातून, लक्ष्मीतून. मग येणारा पैसा नेमका कोणासाठी वापरावा गुजरांना कळतंय की जे जे मगाशी त्यांच्या दातृत्वाच्या गोष्टी आपण ऐकल्या हे ज्यांना कळतं.
मी ज्या उद्योगपतींच्या विषयी बोलतो आहे, नुसत्या अशा चालू लागल्या आमच्या समोरून तरी आमच्या नजराखाली जातात. इथंच नाही तर स्वर्गामध्ये सुद्धा देव त्यांच्या स्वागताला उपस्थित असतील. व्यवसाय परमार्थानं कधी नाकारलेला नाही. उलट व्यवसाय करणाऱ्यासाठी श्री सुक्तामध्ये असं म्हटलं जातं की घरामध्ये येणारा पैसा हत्तीवरून आला पाहिजे, तो तपश्चर्येचा असला पाहिजे, तो कष्टाचा असला पाहिजे आणि तो झुळझुळ जंगली रमीचा असता कामा नये, तो पापाचा असता कामा नये, तो कष्टाचा असला पाहिजे. आणि तो कमवून गुजर साहेब या नगरीमध्ये राहून या नगरीचं ऋण त्याच्यातल्या पैशाच्या दातृत्वानं समृद्ध करत आहेत. एक आई कष्ट करते आहे आणि आपल्या लेकीला तिचं आयुष्य देते आहे. दाभाडे साहेबांच्या घरात बसल्यानंतर त्या मुलीची आणि आईंची मी कहाणी ऐकत होतो. कुठलाही आधार नाही, ना पैशाचा आधार, ना नात्याचा आधार, ना हितचिंतकाचा आधार. त्याचं कारण आहे, जगच असं आहे की यशाचे सगळे सोबती येत आहेत, पण अपयशाचं कोणीच सोबती नसतं. अशा अपयशाच्या कालावधीमध्ये त्या ताईने आपली मुलगी, म्हणजे मुलगा घडवला असतं वेगळं नाही आहे. जिजामातांचा पुरस्कार देत असताना, निवड करत असताना निवड समितीला धन्यवाद दिले पाहिजेत. अशा आईची निवड केली की लेक कर्तबगार करणं, लेक जगाच्या पाठीवर यशस्वी करता येणं. आईचं तर मोल अनमोल आहे. असं म्हटलं जातं की आई जन्माला घालतानाच वेदना घेत सहन करते. एखादी आई बाळाला जन्म देते त्यावेळेला 43 डेल इतक्या वेदना त्या आईला होतात. म्हणजे एखाद्या माणसाची 20 हाडं फ्रॅक्चर झाल्यानंतर जेवढ्या वेदना होतात माणसाला, तेवढ्या वेदना तुमच्या माझ्या आईला एका बाळाला जन्म देताना झाल्या आहेत. पण ह्या आईला जन्म देताना झाल्याच झाल्या, पण आपली लेक जगाच्या पाठीवर यशस्वी करत असताना सुद्धा त्याच्यापेक्षा भयानक ठोके त्यांना सहन करावे लागले आणि जग जगाच्या पाठीवर आणलं. रत्न कोण म्हणतं शहरात असतात, रत्न कोण म्हणतं श्रीमंताच्या घरात असतात, रत्न कोण म्हणतं ज्ञानवंतांच्या घरामध्ये असतात. रत्न याही घरामध्ये जन्माला येतात, फक्त त्याच्यामध्ये पवित्रतेचं आणि कष्टाचं मोल त्याच्यामध्ये असावं लागतं आणि ते त्या ताईंनी सिद्ध केलेलं आहे. हे सगळे सत्कार योग्य माणसांची निवड, कारण आता माणसं निवडताना खूप कठीण गोष्ट आहे. म्हणजे दाण्यातले खडे निवडायचे का खड्यातले दाणे निवडायचा असा सगळा समाज आजूबाजूला. कारण आज लबाडांच्या दुनियेमध्ये लबाडच पहिले आहेत, खोट्याच्या दुनियेमध्ये खोटेच पहिले आहेत. बाजूला बघा ना, आज कोण आहेत पहिल्या नंबरला? आम्हाला पहिलं नाही यायचं, आम्हाला चांगलं जग तयार करायचं. ह्या पुरस्काराची निवड हा वितरणाचा कार्यक्रम जगामध्ये लोक पहिली आणण्यासाठी नाही आहेत, जग चांगलं करण्यासाठी आहेत आणि त्याचे आदर्श समाजासमोर ठेवण्यासाठी.
चांगली माणसं बघायला मिळणं, त्यांच्यासोबत राहायला मिळणं आणि त्यांच्यासोबत प्रवास करायला मिळणं आपल्या आयुष्यामध्ये ही सगळ्यात मोठी धन्यता असते. हा कार्यक्रम खूप प्रभावी, खूप आनंददायी आणि एका महापुरुषांच्या सहवासामध्ये संपन्न होतो आहे. मी आल्यापासून प्रचंड तणाव आहे, कारण वर्णन काय करणार आपण एखाद्या माणसाचं, ज्या व्यक्तीमध्ये असामान्यता आहे, अद्भुतता आहे, विलक्षण दिव्यता आहे, अशा माणसाचं आपण काय करणार? साने गुरुजींच्या कथेमध्ये श्याम आईच्या बरोबर प्रवास करत असताना पुलावरून गाडी जात असताना आई सांगते की हे पैसे टाक, खाली पाण्यात टाक. आई म्हणते का? आईला श्याम विचारते, आई असं कसं काय, पैसे कशाला टाकायचे, तो तर रत्नाकर आहे, त्याला काय कमी आहे? अरे पण वेड्या, त्या रत्नाकराचं ऋण व्यक्त करण्यासाठी आपल्याकडं दुसरं काहीच नाही ना त्या छोट्याशा नाण्याच्या पलीकडं. श्याम आईला प्रश्न विचारतो की आई, त्या परमेश्वराला जो एवढा प्रकाशमान आहे, जो इतका तेजस्वी आहे, त्याला या छोट्याशा आरतीनं ओवाळण्यामध्ये काय आहे अशी? ती आई म्हणते, अरे बरोबर आहे, प्रकाशाला प्रकाशानंच ओवाळायचं असेल, बरे त्याचा प्रकाश सूर्या एवढा असेल, पण आमचा प्रकाश त्या पंती एवढा छोटा आहे ना, आम्हालाही आरती करण्याची संधी मुरगुडकरांनी सूर्याची करण्याची दिली. आणि आपण सर्वजण या क्षणाचे सोबती झालो. लेकरं गप्प बसवण्यासाठी दहशत नाही बसवावी लागली. मी आत्ता बोलत असताना मगाच्यापासून लेकरं बडगड बडगडबड करत होते. येणाऱ्या पिढीला सुद्धा कळतं की हे जे बोलतंय ना, हे आमच्यासाठी बोलतंय, वेगळं बोलतंय, म्हणून लेकरं शांत आहेत, दुसरं काहीच नाही. कारण ह्याच्या शब्दामध्ये आम्हाला भविष्य यांच्यामध्ये बघण्याची ताकद तो माणूस आम्हाला देतोय म्हणून. नाहीतर लहान मुलांचा क्लास असतो ना, 35 मिनिटाचा असतो, 2 तास झाले की त्याला 10 मिनिटाची सुट्टी दिली जाते. जरा वाढलं कार्ट की 45 मिनिटाचा तास असतो, जरा मोठं झालं की तासाभराचा तास असतो. आपल्या शरीरावरच्या सगळ्या गोष्टीला बंधन करून ही पोरं इथं बसली आहेत, याचा अर्थ त्यांना विवेक आणि वैराग्याचा अर्थ समजून घ्यायचा आहे आणि तो आयुष्यामध्ये सन्मान करेल, तो त्यांच्या आयुष्यामध्ये उतरावा. येणाऱ्या पिढीला एक समृद्ध संपन्न या महापुरुषांच्या आयुष्याच्या पावलावर पाऊल टाकत त्यांनी आपलं आयुष्य व्यतीत करावं अशी प्रार्थना त्या परमेश्वराला आणि काकाजींच्या चरणावर करतो. बोलत असताना कुठं चुकलं असेल तर क्षमस्व. जी सेवा झाली काकाजींच्या पायावर समर्पित करतो. जे चुकलं असेल त्याच्याबद्दल क्षमा मागतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.